जय आदिवासी.
साधारण दीडशे वर्ष या देशावरती इंग्रजांनी राज्य केलं. ही हुकुमशाही या देशावरती लादत असताना आणि गाजवत असताना त्यांनी प्रत्येक जाती धर्मामध्ये फूट पाडून फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबली. पण मला अभिमान वाटतो सांगायला का ही नीती त्यांना फक्त ह्या देशामध्ये आदिवासीमध्येच राबवता आली नाही, कारण आदिवासींना कोणताच धर्म नाही. या देशासाठी लढत असताना प्रत्येक आदिवासी माणूस हा एका भावनेने लढला. मग तो राघोजी भांगरे असो की त्यांच्या मामा भील असो, राणी दुर्गावती असो की रुक्मिणी खाडे असो, नागा कातकरी असो की राया ठाकर असो, ख्वाजा नाईक असो की तिलका मांझी असो, ही प्रत्येक माणसं या देशासाठी लढताना एकाच भावनेने लढली. ती भावना आदिवासी विचारधारेची होती. त्यामुळे इंग्रजांना आदिवासींमध्ये कधी फूट पाडता आली नाही. आणि मग यांच्यामध्ये फूट पडत नाही याचा विचार करून इंग्रजांनी या आदिवासींना शांत करण्यासाठी प्रत्येक वेळेला त्यांच्या बाजूने थोडेसे कायदे, थोड्याशा गोष्टी करून आदिवासींना शांत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. परंतु असं केलं म्हणून आदिवासी थांबला नाही आणि त्या आदिवासीचं शौर्य देखील या देशात कोणाला झाकून ठेवता आलेलं नाही. या जगात राज्य करताना इंग्रजांनी आपली स्वतःची तुलना कधीच दुसरी कोणाबरोबर केली नाही, कारण या देशामध्ये, या जगामध्ये इंग्रज हे सर्वश्रेष्ठ आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. पण इतिहास साक्षीला, इतिहास साक्षीला आहे, जेव्हा जेव्हा अशी श्रेष्ठत्वाची भावना ज्या ज्या वेळी ज्या ज्या कोणाच्या मनामध्ये निर्माण झाली त्या प्रत्येक वेळेला त्या प्रत्येकाच्या अहंकाराचं वस्त्रहरण करण्याचं काम प्रत्येक वेळी आदिवासींनी केलेलं आहे. मग भूतकाळ बघा, वर्तमान काळ बघा किंवा भविष्य काळ बघा. मी वर्तमान काळाबद्दल, भविष्य काळाबद्दल बोलणार नाही, पण जेव्हा आपण भूतकाळामध्ये जाऊ त्यावेळेला मात्र या इंग्रजांच्या सर्वश्रेष्ठत्वाच्या भावनेला सुरुंग लावण्याचं काम प्रत्येक वेळी आदिवासींनी केलेलं आहे. त्यामुळे स्टेज कोणताही असो, त्या ठिकाणी उभं राहिल्यानंतर ज्यानं या भावनेला सुरुंग लावला त्याचं नाव घेण्याची लाज आम्हाला वाटत नाही. अख्ख्या जगात त्याची तुलना स्वतःच्या राजाबरोबर करण्याचा मोह इंग्रजांना आवडला नाही. अख्ख्या जगामध्ये आम्ही सर्वश्रेष्ठ आहोत ही भावना घेऊन इंग्रज फिरले, परंतु या भारतात आल्यानंतर ही सर्वश्रेष्ठत्वाची भावना बाजूला ठेवून इंग्रजांचा राजा असताना त्या राजाशी बरोबरी करण्याचं नाव त्यांना एकच नाव सुचलं, तो या आंबेगावच्या मातीतला सावकारांचा कर्दनकाळ, जांभोरी गावचा सुपुत्र, आदिवासींचा स्वाभिमान, लायन आर्किटेक्ट गोण्या बाबू केंगले यांच्या चरणाशी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो.
नतमस्तक होताना याच मातीतले बनकरी भाग्येंदा राघू गवारी, बनकरी गणा आंबरकर, लुमाजी गेंगजे, दादू दाते, क्रांतिकारक राया ठाकर, क्रांतिकारक नागा कातकरी या संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. आज आदिवासी दिनाच्या निमित्तानं या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या ठिकाणी समाजाचा कार्यक्रम म्हणून उपस्थित राहिलेले सर्व गावचे सरपंच, त्याचबरोबर ज्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली ते या उत्सव समितीचे सर्व सदस्य, जांभोरी गावामध्ये आपण गेलात तर त्या ठिकाणी या ज्या होनाजी केंगलेंच्या स्मारकासमोर आपण माथा टेकवता ते स्मारक फक्त दोन व्यक्तींमुळे उभं आहे. त्यातील एक व्यक्ती म्हणजे आदरणीय शंकर विठू केंगले यांना पुन्हा मी विनम्र अभिवादन करतो. परंतु या शंकर विठू केंगलेंचा वारसा पुढे घेऊन जाऊन त्यांच्या मार्गदर्शनातून या अनेक पुढाऱ्यांचे त्या खाली उंबरे झिजून पायी फिरून ज्यांनी हे स्मारक पूर्णत्वाला नेलं ते या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय हेमंत केंगले साहेब. आणि त्याच होनाजी होनाजी केंगलेंचा स्वाभिमान आपल्या मनामध्ये कायम जागृत ठेवणाऱ्या माझ्या समोर बसलेला माझा स्वाभिमानी आदिवासाला माझा स्वाभिमानाचा, सन्मानाचा, मानाचा कडक जय आदिवासी. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला विषय देण्यात आला होता तो म्हणजे आदिवासींसमोरील समस्या आणि आव्हान. अगदी आठ दिवस त्याच्यावरती इथं बैठक लावली तरी आदिवासींच्या समस्या आणि आव्हानं चर्चा करून सुद्धा होणार नाही असा विषय मला वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मांडायचा, ज्यातली दहा मिनिटं संपलेली आहे. परंतु तरी सुद्धा ज्या वेळेला मी आदिवासींसमोरच्या समस्यांचा विचार करतो त्यावेळेला या आदिवासींसमोरच्या समस्यांचा डोंगर मला समोर दिसतो आणि मी विचार करतो, या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा या स्वातंत्र्यावर विश्वास ठेवून माझा आदिवासी या स्वतंत्र देशात सामील झाला. पण पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली स्वातंत्र्याला, पण आदिवासींसमोरची एक सुद्धा समस्या पूर्णतः आजपर्यंत संपलेली नाही. पण रस्ते आणि लाईट गावागावात पोचल्या म्हणजे आदिवासी भागाचा विकास झाला असे जग जाहीर करून आदिवासींनी दोन चाकी आणि चार चाकी घेतल्या म्हणजे त्यांची परिस्थिती सुधारली असं मत काही जण माहिती. पण एकोणीशे ऐंशी सालामध्ये आपल्याला रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पण त्यावेळेला सुद्धा आदिवासींच्या विकासाची परिभाषा ही रस्ता आणि लाईटच होती. आणि आज एवढी वर्ष उलटून गेल्यानंतर दोन हजार चोवीस सालामध्ये सुद्धा आदिवासींच्या विकासाची परिभाषा रस्ते आणि लाईट असावी याचं मला दुःख वाटतं.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आदिवासींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा सुद्धा पूर्णतः उतरला नाही. आदिवासी क्षेत्रामध्ये अनेक धरणं आहेत, परंतु हे अनेक धरणं असताना सुद्धा उन्हाळ्यामध्ये याच आदिवासी भागामध्ये, मग तो खेड असो, जुन्नर असो, आंबेगाव असो वा तिकडे जाऊन इगतपुरी अकोले असो, प्रत्येक आदिवासी भागामध्ये धरणं आहेत, परंतु त्याच आदिवासी भागामध्ये उन्हाळ्यात पाण्याचा टँकर लावावा लागतो. म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाच आमची अजून सुधारलेली नाही. दोन हजार चोवीस मध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये चौतीस गावांना टँकरनं पाणी पुरवठा होतो. त्या चौतीस गावापैकी सतरा गावं ही पेसा क्षेत्रातली आहेत, जिथं सहा महिने धोधो पाऊस पडतो. आज पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही आणि तो पाण्याचा प्रश्न सुटलेला नसताना जमिनीमध्ये पिकांसाठी पाणी मागणं म्हणजे आपलीच आपलं आपणच आपला अपमान करून घेतल्यासारखं. आमच्या आमची अवस्था अशी आहे, धरण उशाला आणि कोरड घशाला, आणि असं असताना सुद्धा अनेक वर्ष उलटून पाणी दिसतंय, परंतु ते पेता येत नाही. निवडणुका आल्या की आदिवासींना धरणाचं पाणी देणार या चर्चांना उधाण येते, पण इलेक्शन संपलं का हा आदिवासी भाग हा नैसर्गिक दृष्ट्या डोंगर दऱ्यांचा असल्यानं धरणाचं पाणी त्यांना देऊ शकत नाही असा दाखला देण्यात येतो. त्यामुळे आदिवासींनो समजून घ्या, हा फक्त इलेक्शन काळातला जुमला आहे. पाणी आपल्याला द्यायचंच नाही म्हणून फक्त इलेक्शन आल्यानंतर आंबेगाव नव्हे, खेड, जुन्नर, मावळ या प्रत्येक ठिकाणी, कारण तुम्ही बातम्या बघत असाल तर नुकतीच जुन्नरमध्ये तर एक घोषणा झाली, म्हणजे हा फक्त इलेक्शनचा मुद्दा आहे. आदिवासी भागाचा विचार केला तर लक्षामध्ये येईल, साधारण दहा वीस वर्षापूर्वी एका गावामध्ये चार चार टीम होतील एवढी क्रिकेट खेळणारे पोरं असायची, पण आज मात्र त्याच गावामध्ये तरुण दिसत नाही, कारण रोजगार नसलेल्या तरुणांना एमआयडीसीच्या वाटा धरल्या. आजही फक्त हिरडा हेच आदिवासींचं उत्पन्नाचं साधन आहे. या हिरड्याच्याच उत्पन्नावर आदिवासींनी पोरा लेकरांची लग्न केली. घरकुलाच्या योजनेमधून घरकुल देण्यासाठी काहींना पाच पाच हजार रुपये कमिशन देऊन या आदिवासींनी त्याच घरकुलाच्या पैशामध्ये हिरड्याचे पैसे टाकले आणि आदिवासी कुणाच्या घरामधून चांगल्या घरामध्ये आले. त्यातून पण जो थोडा पैसा वाचला त्या पैशामधून त्यानं त्या टू व्हीलर फोर व्हीलरचं डाऊन पेमेंट केलं आणि त्या डाऊन पेमेंट करून गाड्या घेतल्या, पण हिरडा संपला आणि नंतर हप्ता भरायला काही नाही म्हणून माझा आदिवासी इथून उठला आणि एमआयडीसी मध्ये कामाला गेला. पण तीच गाडी, त्यानं घेतलेली गाडी आज विकासाची व्याख्या बनेल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यानं गाडी घेतली, पायी पायी फिरणारा आदिवासी टू व्हीलरवर फिरायला लागला म्हणजे त्याचा विकास झाला. अशी विकासाची व्याख्या करणार करणाऱ्यांनी कधीतरी त्या आदिवासीनं त्या गाडीचा हप्ता भरण्यासाठी किती खस्ता खाल्ल्या याचा कधीतरी विचार करायला पाहिजे. फक्त आंबेगावच नाही तर खेड, जुन्नर, मावळ, अकोले, इगतपुरी कोणताही आदिवासी तालुका घ्या, एकाही तालुक्यामध्ये.
एकाही आमदाराला, खासदाराला त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उभ्या करता आल्या नाही. बचत गट, ही बचत गट नावाची संकल्पना एवढी चांगली, एवढी सक्षम संकल्पना आहे का त्या बचत गटाच्या माध्यमातून आदिवासी भाग हा पूर्णपणे स्वयंपूर्ण होऊ शकतो, अनेक महिलांना त्यातून रोजगार मिळू शकतो. परंतु आदिवासी क्षेत्रातील बचत गटांचा वापर हा रोजगार निर्मितीसाठी न होता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी होतो, याचा अत्यंत वाईट वाटतं आणि हा आपल्यावर होणारा अन्याय आहे. जी अवस्था पाण्याची, जी अवस्था रोजगाराची, आज तीच अवस्था आमच्या शिक्षणाची झालेली आहे. माझ्या कोणीतरी शिकला, पण आजही माझा ठाकर कातकरी बांधव बाराखडी लिहिण्यासाठी धडपडतो आहे. स्वतःचं खातं, स्वतःचा मंत्री, स्वतःचं बजेट, स्वतःचा पैसा असताना सुद्धा आदिवासींना बेसिक शिक्षण मिळत नाही. आजही माझ्या औफ्याला गेला तर उच्च माध्यमिक शिक्षणाची सोय नाही. माझ्या बहिणी शिकत नाही, कारण औफ्यावरून इथे येऊन जाऊन करायला त्यांच्याजवळ पैसा नाही. मात्र आजही स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष उलटल्यानंतर आदिवासींना शिक्षणासाठी भांडावं लागत आहे. इंग्रजी शिक्षण हा तर आदिवासींच्या स्वप्नाचा विषय आहे. संपूर्ण प्रकल्प मिळून घोडेगावला एक इंग्रजी माध्यमाची शाळा आहे आणि तिथंच ढुमकं वाजवलं जातं. पण संपूर्ण प्रकल्पातील आदिवासी समाजाची लोकसंख्या अथवा त्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जर विचारात घेतली तर शंभर घरांमाग एक विद्यार्थी तरी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जात असेल का, हा मला प्रश्न आहे. स्वातंत्र्यानंतर शिक्षण म्हणजे अनेक शिक्षण सम्राटांची मलई खाण्याचं धोरण झालं. अनेक शिक्षण सम्राटांनी स्वतःच्या शाळा काढल्या आणि त्या माध्यमातून प्रचंड नफा कमवला. परंतु मला कळत नाही का आदिवासी भागामध्ये हे शिक्षण सम्राट का आले नाही? आजही आदिवासींसाठी शाळा काढायच्या त्या आदिवासींनी. तिरपाडला जा, फुलवड्याला जा, पोखरीला जा, तळेघरला जा, प्रत्येक ठिकाणी शाळा आदिवासींनी काढलेली आहे. मग हे शिक्षण सम्राट आदिवासी भागामध्ये शिक्षण द्यायला का घाबरतात, हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. मुळातच स्वातंत्र्यानंतर सगळ्यात शेवटी जर शिक्षणाची दारं या देशात कोणाला उघडी झाली असतील तर ती आदिवासींना. आणि उशिरा दार निर्माण झाल्यानंतर सुद्धा या चाळीस पन्नास वर्षामध्ये आदिवासींच्या शिक्षणात फरक पडला नाही, पडला असेल तर ती दुर्दशा आहे. पारतंत्र्यात अगदी इंग्रज काळात देखील मला एवढी पुस्तकं वाचली, मला वाटतं सर बोलतील, पण एवढी पुस्तकं वाचताल त्यामध्ये कधीही अनेक दुष्काळ पडले पण आदिवासींनी कधी आळ्या खाल्ल्या असा इतिहास तुम्हाला शोधून सापडणार नाही. पंडित नेहरू नेहमी म्हणत, मुले ही देवाघरची फुले आहेत, पण आदिवासींच्या त्याच फुलांना आळ्या पडायला लागल्यावर आदिवासींच्या भविष्यात काय होणार आहे हा प्रश्न मला पडतो. आज वेळ प्रसंगी आदिवासींनी कंदमुळं खाल्ली, आदिवासींनी पाला खाल्ला, वेळ पडली आदिवासींनी माती खाल्ली, पण आदिवासींना कधीच आळ्या खायला लागल्या नाही, कारण तो तेव्हा निसर्गाबरोबर राहत होता. पण त्याला या निसर्गातून मुख्य प्रवाहात आणायच्या नादामध्ये या मायबाप सरकारने त्याला आळ्या खायला घातल्या. जेवणातही आळ्या आणि दुधातही आळ्या.
जे लोक आज त्या आळ्या उजेडात आणण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावरच आबरू नुकसानीचे दावे ठोकले जातात. जर दुधाचा पुरवठा तुम्ही चांगला करत असाल तर त्या दुधात का, कशामुळे आणि कोणामुळे आळ्या झाल्या त्याची चौकशी लावा. परंतु त्याची चौकशी सोडून आमच्यासारख्या समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवरती जर त्या ठिकाणी चोर सोडून संन्याशाला फाशी होत असेल आणि आमच्यावरच कोटीच्या कोटी रुपयाचे दावे ठोकायच्या धमक्या दिल्या जात असतील तर याचा अर्थ समाजाने असा काढायचा का, आदिवासींच्या ताटामध्ये आळ्या टाकल्या तरी आदिवासींनी आळ्याच खायच्या परंतु बोलायचं नाही. परंतु हे जर असं असेल आणि हा जर कोणाचा अट्टहास असेल तर समाजाने आता यावर विचार करायची गरज आहे. आज आपल्या पोरांनी आळ्या खाई, आपल्या पोरांना आळ्या खाऊ घालायच्या का ज्यांनी खाऊ घातलं त्यांना धडा शिकवायचा, हे आता समाजाने ठरवायची गरज निर्माण झालेली आहे. आजही आदिवासींसमोरील कुपोषणाची समस्या संपू शकली नाही. स्वतःच हजारो कोटींचं बजेट आहे तरी कुपोषण संपत नाही. आरोग्याच्या समस्या वर्षानुवर्ष त्याच अवस्थेमध्ये पडलेल्या आहेत. परंतु हे सगळं करत असताना आदिवासींच्या डोळ्यादेखत त्या साध्या समस्या दिसतात, त्या सुटू शकणार नाही. त्यामुळे आदिवासींच्या भविष्यावर दूरगामी परिणाम करणाऱ्या समस्यांवरती आजही आदिवासी लक्ष देत नाही. जल, जंगल आणि जमीन हा आदिवासींचा श्वास आहे, पण त्याच श्वासावरती घाला घालण्याचं काम या मायबाप सरकारकडून सुरू आहे. हा आदिवासी निसर्गातून उठून मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे या कारणाने, या हेतूने आदिवासींना त्या जंगलामधून, जमिनीमधून बाहेर काढण्याचं काम, या जमिनीतून बेदखल करण्याचं काम सरकार करत आहे. बुलेट ट्रेन, समृद्धी महामार्ग, आणि ज्यांचा आदिवासींच्या आयुष्याशी काही संबंधच नाही त्या बुलेट ट्रेनसाठी आदिवासींची जमीन संपादित केली जाते. त्या समृद्धी महामार्गासाठी आदिवासींची जमीन संपादित केली जाते. एवढंच नव्हे, मोठमोठाले रस्ते, लोहमार्ग, विमानतळ, धरणं, एम I D C जे उभं करायचं असेल ते फक्त आदिवासींच्या जमिनीमध्ये होतं. या सगळ्या अनेक गोष्टींमुळे आदिवासींचं प्रचंड स्थलांतर झालेलं आहे आणि या स्थलांतरामुळे तो पेसा कायद्यातून सुद्धा बाहेर गेलेला आहे. फॉरेस्टची जी जमीन फॉरेस्ट आमची आमची म्हणत आहे, ती फॉरेस्टची जमीन काही कालावधीपुरती आदिवासींची होती. मग असे असताना तुम्ही जर पाहिलं तर ती फॉरेस्टची जमीन, त्या फॉरेस्टच्या जमिनीमध्ये जाण्या येण्यासाठी आपल्याला कधी अडवलं जात नव्हतं. अडवलं होतं कधी? अडवलं होतं का? कधीच नव्हतं. परंतु तुम्ही आजची जर परिस्थिती पाहिली तर मग मात्र आपल्याला प्रश्न पडतो की त्या जमिनींना कुंपणं घातली जातात फॉरेस्टच्या जमिनीत, आणि ही कुंपणं टाकून निसर्ग ज्याने वाचवला तो निसर्ग रक्षक असणाऱ्या आदिवासींकडे निसर्ग भक्षक म्हणून पाहिलं जात आहे. ही आपल्या समोरील सगळ्यात मोठी समस्या आहे.
जमिनीचा मूळ मालक असल्यानं अगदी काही वर्षांपूर्वी आपल्याकडे कित्येक एकर जमीन होती, परंतु या आदिवासींना विकास केला पाहिजे या नावाखाली आपल्या जमिनी काढून घेतली. आता एकविसाव्या शतकात तर या आदिवासींच्या जमिनी काढून घेण्याचा नवीन फंडा शासन वापरत आहे, ज्याच्याकडे आदिवासी बघतच नाही. रस्ते, धरण, एमआयडीसी साठी जमीन काढून घेतली आणि त्याच्याबरोबर आता मोठमोठी स्मारकं बांधण्यासाठी सुद्धा आदिवासींच्या जमिनी काढून घेतल्या जातात. जमिनी आदिवासींच्या, पुतळा वल्लभभाई पटेलांचा, म्हणजे आदिवासींच्या जमिनी या फक्त स्मारक एमआयडीसी धरणं बांधण्यासाठी आहे. विकासाच्या नावाखाली मोठमोठ्या इमारती बांधायला आहे, गोड बोलून आदिवासींची जमीन काढून घेतली जाते. विकासाच्या नावाखाली सुरू असणाऱ्या सगळ्या योजना या फक्त मालकी क्षेत्रात राबवल्या जातात, त्यामुळे फॉरेस्टची जमीन आहे तशीच आहे. आदिवासींची जमीन मात्र ह्या योजना राबवल्यामुळं कमी झाली. म्हणजे आदिवासींच्या आयुष्यावर दूरगामी परिणाम करणाऱ्या ज्या समस्या आहेत या लक्षात घेऊन माझ्या आदिवासींना विनंती आहे की कोणत्याही सरकारी कामासाठी अजिबात आपल्या जमिनी देऊ नये, अजिबात जमिनी देऊ नये. कारण मिळालेली नोकरी तुम्हाला एकाच पिढीला खायला देईल, मिळालेली नोकरी तुम्हाला एकाच पिढीला खायला देईल, पण जी जमीन तुमच्या मागच्या पिढीनं तुमची ओळख तर पुढच्या पिढीचं अस्तित्व आहे, ती जमीन आपण या ना त्या मार्गाने दुसऱ्यांच्या ताब्यामध्ये देऊन आपलं स्वतःचं अस्तित्व पुसण्याचं काम आपण करत आहोत. पर्यटनासाठी विकास करण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत. मग तो भीमाशंकरचं पर्यटन असो व औशाचं पर्यटन असो, तिकडे जाऊन इगतपुरीमधलं पर्यटन असो, इकडे जाऊन भोरगिरीमधलं पर्यटन असो, काय पर्यटनाचा विकास करायचा आहे तो फॉरेस्टच्या जमिनीवरती करा, पण आदिवासींच्या जमिनीवरती हा विकास करू देऊ नका, अन्यथा आपण भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. कायद्याने असणाऱ्या आदिवासींचे अधिकार काढून घेतले जात आहेत, ते कमी केले जात आहेत आणि जे अधिकार आहेत त्यालाही केराची टोपली दाखवली जात आहे. खरं तर जुन्नर आंबेगाव सह अनेक तालुक्यांना पेसा कायदा लागू आहे, परंतु तुम्ही जर त्या पाहिलं तर त्या पेसा कायद्यावरती सुद्धा गदा आणली जात आहे. त्या पेसा कायद्यानुसार जंगलावर सुद्धा आमचा अधिकार आहे, परंतु तो अधिकार सुद्धा आम्हाला मान्य नाही. अनेक आदिवासी ग्रामसभांचा विरोध असताना सुद्धा तिरपाड या ठिकाणी काही वर्षांपूर्वी अनेक ग्रामसभांचा विरोध होता, परंतु तरी सुद्धा तिथं फॉरेस्टची बिल्डिंग बांधली. म्हणजे आदिवासींना एकीकडे अधिकार द्यायचा आणि स्वतः त्यांनीच त्या अधिकारांचं भक्षण करायचं, ही बाब योग्य नाही. ज्या ठिकाणी आज त्या हसदेव जंगलाचा विषय आहे, अनेक संघटना, अनेक कार्यकर्ते, अनेक त्या ठिकाणी लोक त्याला विरोध करीत आहेत, परंतु तरी हसदेव जंगल सोडलं जात आहे, तोडलं जात आहे. दिवसेंदिवस नवनवीन फॉरेस्ट ऍक्ट आणले जात आहे आणि त्यामुळे आदिवासींचा निसर्गाशी असणारा संबंध दुरावत आहे. नवीन आलेला फॉरेस्ट ऍक्ट दोन हजार चोवीस जर कोणी मोबाईलवरती वाचला तर पुढे जाऊन हाच कायदा आपलं कर्दनकाळ ठरणार आहे. पाचव्या सहाव्या अनुसूचीचा वापर कसा करायचा हे सुद्धा आजपर्यंत आम्हाला माहिती नाही आणि ती आदिवासींना माहीत व्हावं म्हणून आजपर्यंत कोणी प्रयत्न सुद्धा केला नाही.
आणि त्या संविधानावर विश्वास ठेवून आदिवासी स्वतंत्र भारतात सामील झाला, त्या संविधानाचे अधिकार सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. नुकताच ॲट्रॉसिटी नावाचं जे आपलं कवच आहे त्या ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये सुद्धा बदल करून आदिवासींवरती प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी हनन सुरू आहे. नवीन क्रिमिनल ऍक्ट आणून आदिवासींना नक्षलवादी तयार करण्याचा डाव खेळला जात आहे. यासारख्या असंख्य समस्या डोळ्या उघड्या डोळ्यांनी दिसत असून सुद्धा माझा आदिवासी झोपलेला आहे. या सगळ्याला जर वेळेमध्ये आपण बंधन घातलं नाही, वेळेमध्ये उठाव केला नाही, वेळेमध्ये त्याला विरोध केला नाही तर आपली पुढची पिढी इथं श्वास घेणार नाही. आज समोर दिसणाऱ्या अनेक समस्यांना तोंड देत असताना आज अनेक आव्हानं आदिवासी समोर उभी आहेत. त्या समस्या सोडवत असला तर त्या आव्हानांना कधी तयार होणार आहात? नुकतंच आपण सगळ्यांनी धनगर आरक्षण परतावून लावलं, समाजाला एकी केली आणि धनगर आरक्षण फिरून गेलं. परंतु काल परवाची बातमी वाचली असेल तर कोळी समाज आदिवासींमध्ये येण्यासाठी काम करतोय. तुम्ही जर आरोग्य, शिक्षण या सगळ्यातच गुंतून पडलात तर ह्या सगळ्याला तोंड आपण कधी देणार आहात? ही सगळी आव्हानं आपण कशी थांबवणार आहात? यासारख्या अनेक आव्हानं आपल्या समोर हा वाचून उभी आहे. नुकताच एस सी एस टी मध्ये वर्गीकरणाचा निर्णय झाला आणि दोन जणांनी बंगले बांधले, चार जणांनी गाड्या घेतल्या, म्हणजे आमचा विकास झाला. ही विकासाची व्याख्या आणली कुठून? हा आपल्यावर झालेला प्रचंड मोठा अन्याय आहे. पुढील काळामध्ये जसं जन आंदोलन आपण या धनगर आरक्षणाविरोधात केलं तसंच आंदोलन आपल्याला या वर्गीकरणाविरोधामध्ये सुद्धा पुढे जाऊन करावं लागणार आहे. काही वर्षापूर्वी, कोणाला बऱ्याच जुन्या लोकांना माहित असेल, काही वर्षापूर्वी सतरा जमातींचा सर्वे या शासनाने आणलेला होता आणि त्यामधून सगळ्यात थोडीफार प्रगत झालेली ती जमात आहे महादेव कोळी आणि कोकणा यांना टार्गेट करण्याचे काम होतं. परंतु अनेक सामाजिक संघटनांच्या प्रकर्षाने केलेल्या कामामुळे तो सर्वे त्या ठिकाणी थांबला. पण तो कधी वर डोकं काढेल हे आपल्याला सांगता येणार नाही. काही वर्षापूर्वी काल परवा समान नागरिक कायदा नावाचा जो काही विषय चालू आहे आणि हा प्रचंड मोठा आदिवासींसमोर असलेला आव्हान आहे. आज आम्ही पाण्यासाठी भांडतोय, दवाखान्यासाठी भांडतोय, शिक्षणासाठी भांडतोय आणि हे सगळं होत असताना एवढी मोठी बलाढ्य संकट समोर येत आहे. या आव्हानांना सुद्धा आपल्याला तयार राहायला लागणार आहे. आदिवासींना कोणताही धर्म नाही. अगदी सुप्रीम कोर्टाने सांगितले आदिवासींना कोणताही धर्म नाही, पण असं असताना सुद्धा आदिवासींना पैशाचा आमिष दाखवून, प्रसंगी त्याला धमकावून, प्रसंगी त्याला त्याच्या दारिद्र्याचा फायदा घेऊन, त्याच्याशी गोडगोड बोलून त्याला दुसरा धर्म स्वीकार करण्यासाठी लावलं जातं. काल परवापर्यंत आपल्या आंबेगाव खेड जुन्नरला ही समस्या नव्हती, परंतु मागच्या चार दोन वर्षापासून याचं प्रमाण वाढत आहे. आदिवासी भागामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रचार प्रसार केला जात आहे. जर ह्या सगळ्यामध्ये जो माझा अशिक्षित कातकरी बांधव आहे त्याला टार्गेट केलं जात आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा असंख्य उदाहरणं आहेत का त्या ठिकाणी आदिवासींना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी भाग पाडलं जात आहे. हे आव्हान जर वेळेमध्ये थांबवलं नाही तर जी जी गत त्या बाउंड्रीवरती आहे तीच गत आपली होणार आहे. आदिवासी कमी, ख्रिश्चन जास्त दिसतील. ते आव्हान सुद्धा पुढे जाऊन परतावून लावायचं आहे. दुसऱ्या बाजूला संस्कृतीवर घाला घालायचं काम सुरू आहे. आदिवासींनी या जगामध्ये पहिल्यांदा जर कोणी बोली भाषेचा शोध लावला असेल तर तो आदिवासींनी लावला.
पण आज त्याच आदिवासींची बोली भाषा संकटामध्ये आहे. आम्ही सगळे शुद्ध बोलायच्या नादामध्ये आमची स्वतःची आदिवासी भाषा विसरून गेलो. आणि ती आपली ओळख आहे. ती जर ओळख पुसली ती जर ओळख पुसली तर आपलं अस्तित्व हे राहू शकत नाही. संविधानामध्ये आजही संविधानामध्ये आदिवासी शब्दाची नोंद नाही. एकीकडे तिकडे लढा उभा करावा लागणार आहे. युनोच्या माध्यमातून इथला आदिवासी जगावा, इथला आदिवासी पुढे जावा म्हणून युनो काम करतो. परंतु त्या युनोला आपल्या भारत सरकारनं लिहून दिलंय का भारतामध्ये आदिवासी राहत नाही. ते लिहून दिल्यामुळं युनोचे जे जागतिक अधिकार आहेत ते आपल्याला मिळत नाही. युनोच्या कवचामधून आपण पूर्णपणे बाहेर आहोत. आणि हे सगळं होत असताना आपल्याला आपली ओळख टिकवून ठेवावी लागणार आहे. जोपर्यंत आपली ओळख आहे तोपर्यंतच आपलं अस्तित्व आहे. दिवसेंदिवस आदिवासींकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदलत आहे. ज्या जंगलचा राजा म्हणजे आदिवासी ही आपली ओळख होती. आदिवासी टिकला तर जंगल टिकेल, ही जगाची भाषा होती. परंतु ह्या ओळखीचं रूपांतर मात्र आता वेगळ्याच गोष्टीत होत आहे. या जंगलच्या रक्षणकर्त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे. हा शास्त्रीय नियम आहे की काही जमाती किंवा सगळ्यात प्रजाती या त्याच वातावरणामध्ये राहू शकतात. म्हणजे ती प्राणी तुम्हाला त्याच वातावरणामध्ये दिसते आणि म्हणून त्या वातावरणातून त्याला बाहेर काढायचं नाही, अन्यथा त्याचं मरण होईल या उद्देशाने त्या जमाती तिथं त्या ठिकाणी पुढे आणण्याचं काम केलं जातं. परंतु आदिवासींच्या बाबतीत मात्र हा नियम या भारतात लागू होत नाही. या भारतामध्ये ज्या निसर्गात आदिवासी राहतो त्या निसर्गाला कुंपण टाकली जातात. हा आदिवासी निसर्गामध्ये राहणार आहे आणि निसर्गापासून जर त्याची नाळ तोडली तर तो मरेल, हे मात्र या मायबाप सरकारला कळत नाही. याचा विचार कोणी करत नाही. आणि याच्यावर विचार करण्यासाठी आपल्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे झोपलेला आदिवासी जागा करणं. कारण जर माझा आदिवासी हा जर झोपेतून जागा झाला तर कोणाच्या बापाची हिंमत नाही आपल्यावरती अन्याय अत्याचार करणे. आज आपल्या सहनशक्तीचा फायदा घेतला जात आहे. त्यामुळे आज ज्या ज्या वेळी समाजावर अन्याय होईल त्या प्रत्येक वेळेला या ठिकाणी बंडखोरी जन्माला घालण्याचं काम आदिवासी समाजाने केलं आहे. तेच काम आज पुन्हा करावं लागलं. आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या, आम्ही गप्प बसलो. आमच्या पोरांना शाळेत ऍडमिशन मिळत नाही, आम्ही गप्प बसलोय. आमच्या पोरांनी दुधात आळ्या खाल्ल्या, आम्ही गप्प बसलोय. आमच्या पोरांच्या हॉस्टेलला पाणी मिळत नाही, आम्ही गप्प बसलोय. आम्ही अनेक मोर्चे निदर्शने काढली, पण त्या शाळेमध्ये ज्याचा पोरगा शिकतोय तो भांडायला येत नाही, तो मोर्चात सामील होत नाही, तो आंदोलनाला येत नाही आणि त्या अन्यायाला वाचा सुद्धा फोडीत नाही. लक्षात घ्या, अन्यायाविरुद्ध लढलो तरच आपली पुढची पिढी टिकेल, अन्यथा आपल्या समोर सगळ्यात मोठं आव्हान हे आपली पुढची पिढी टिकवण्याचं. आपण जगलो, पुढच्या पिढीचं काय? आणि ती जमीन आज आपण कसं आहोत ती आपण आणली का? आपल्या वाड वडिलांनी ती जमीन आपल्यापर्यंत पोहोचवली.
परंतु तीच आलेली जमीन आम्ही काही पैशाच्या लोभापायी त्या ठिकाणी विकून टाकत आहोत. ती जमीन विकल्यानंतर आमची पिढी पुढची पिढी काय करणार हे आम्हाला कळत. सध्याचं जर शासकीय धोरण पाहिलं तर मला वाटतं सर, ही शेवटची पिढी असेल जी शासकीय नोकरीत काम करते. याच्यानंतर शासकीय नोकरीत आपल्याला काम मिळणार. मग शासकीय नोकरीत काम मिळाल्यानंतर आपण व्यवसायात तर पडलोच नाही. इथं असताना एकही माणसाचा स्वतःचा व्यवसाय नसेल. मग नोकऱ्या नाहीत, व्यवसाय नाही. जी पिढी शहरात गेलेली आहे ती नोकरी संपल्यावरती कुठे येणार आहे? गावाकडे. आणि गावाकडे आल्यानंतर तुमच्या बापाने, तुमच्या आज्याने तुम्हाला ज्या जमिनी दिल्या त्या तुम्ही विकून टाकल्यानंतर पुढची पिढी गावाला येऊन खाणार आहे का? ती जमीन ही तुमच्या पुढच्या पिढीला जाऊन वाचवणार आहे. मग कारण ज्या जमिनीवरती याच्या मागच्या अनेक पिढ्या जगल्या त्या जमिनीवरती इथून पुढे अनेक पिढ्या जगणार आहे. परंतु तुम्हाला विकासाच्या बाजार गप्पा मारून तुमच्याकडून त्या जमिनी काढून घेतल्या जात आहेत, निसर्गापासून त्याला दूर नेलं जात आहे आणि काही दिवसांनी आपली अवस्था ना घर का ना घाटका अशी होणार. त्यामुळे आपल्याला बळ देण्यासाठी आपला इतिहास उचलून पाहणं गरजेचं आहे. आपल्याला बळ मिळायचं असेल तर इतिहास वाचावा लागेल, त्याच इतिहासाला उजाळा द्यावा लागेल. कारण तोच इतिहासामध्ये आपल्याला बंडखोरांचा इतिहास सापडेल आणि जो बंडखोरांचा इतिहास आपण जर गिरवला नाही तर आपल्यावरती होणारे अन्याय, अत्याचार, समस्या सुटणार नाही. तोच इतिहास तुम्हाला यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल, तोच इतिहास तुमच्यामध्ये या सर्व आव्हानांना तोंड देण्याची ताकद निर्माण करेल. पण तो इतिहास सुद्धा दडपण्याचं काम केलं. आज आपण होन्या केंगलेंचं नाव घेतलं, आता काल परवा आपल्याला होन्या केंगलेंचं पूर्ण नाव माहीत झालं, तोपर्यंत होन्या केंगलेंचं नाव सुद्धा माहीत नव्हतं. फक्त नाव माहीत झाले. होन्या केंगलेंना पुण्याच्या कोर्टामध्ये शिक्षा झाली, तिथून मुंबईच्या कोर्टात अपील झालं, पण त्यानंतर होनाजी केंगलेंचं काय झालं हे आम्हाला माहीत. होनाजी केंगलेला तुरुंगात कोणत्या टाकलं माहीत नाही, होनाजी केंगलेला तुरुंगात काय सहन करावं लागलं माहीत नाही, आणि होनाजी केंगले कधी मेला हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. म्हणजे विचार करा, आज होन्या केंगलेंचा जो इतिहास आम्हाला माहीत नाही तो गौरवशाली इतिहास, आणि आदिवासींचा तोच गौरवशाली इतिहास यांनी दडपून टाकला, लपून ठेवला, कोणाला माहीत होऊ नये म्हणून तो मातीखाली गाडला. पण लक्षात ठेवा, या मातीला तो इतिहास तोडपाठ आहे आणि ही मातीच आदिवासींमध्ये बंडखोरी उभी करेल असं सांगून या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.